नमस्कार मित्रांनो, Motivationcha Kida या आपल्या चॅनलवर तुमचं मनपूर्वक स्वागत. तुम्ही कधी विचार केला आहे का की तुम्ही स्वतःच्या आयुष्याचे नेता आहात की फक्त इतरांच्या मागे चालणारे फॉलोअर? बहुतेक लोक दुसऱ्यांचं अनुकरण करत राहतात, त्यांच्या निर्णयांवर अवलंबून असतात आणि आयुष्यभर संधी गमावतात. पण जर तुम्हाला यशस्वी व्हायचं असेल, स्वतःची ओळख निर्माण करायची असेल, तर फॉलोअर बनणं सोडून द्या आणि स्वतःच्या मार्गाने चला. आज आपण अशा पाच सवयींबद्दल बोलणार आहोत ज्या तुमचं आयुष्य बदलू शकतात. एक, स्वतःचा विचार करा, अंधानुकरण नको. आपल्याकडे एक मानसिकता असते की इतरांनी जे केलं ते आपणही करावं. म्हणूनच बरेच लोक समाज काय म्हणेल याची काळजी करत जगतात. पण यशस्वी लोक मात्र स्वतःचे निर्णय स्वतः घेतात. तुम्ही तुमच्या आयुष्याचा नेता बनू इच्छित असाल तर विचार करा, हे माझ्यासाठी खरंच योग्य आहे का? स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवा आणि अंधानुकरण करणे थांबवा. दोन, स्वतःच्या क्षमतांवर विश्वास ठेवा. फॉलोअर असलेल्या लोकांना नेहमी वाटतं की त्यांच्यात मोठं काही करण्याची क्षमता नाही, त्यामुळे ते इतरांचा मार्ग अनुसरतात. पण जगातील सर्व यशस्वी लोकांना स्वतःवर विश्वास होता. अपयश येतं, चुका होतात, पण त्या शिकण्यासाठी असतात. तुम्ही जर स्वतःवर विश्वास ठेवलात आणि स्वतःची वेगळी ओळख निर्माण केली तर तुम्ही नक्कीच मोठं यश मिळवाल. तीन, लोक काय म्हणतील याचा विचार सोडा. आपल्या समाजात लोक काय म्हणतील या भीतीमुळे अनेक लोक आपल्या इच्छांना दाबून ठेवतात. फॉलोअर हे कायम इतरांच्या मतांवर चालतात, पण लीडर हे स्वतःच्या विचारांनी पुढे जातात. लोक काहीही बोलतील, पण जर तुम्ही स्वतःच्या ध्येयांवर लक्ष केंद्रित केलं तर तेच लोक पुढे जाऊन तुमचं कौतुक करतील. चार, निर्णय घेण्याची क्षमता विकसित करा. फॉलोअर लोक कायम दुसऱ्यांच्या सल्ल्यावर अवलंबून असतात, त्यांना स्वतः निर्णय घ्यायचे नसतात. पण यशस्वी लोक हे नेहमी स्वतःचे निर्णय स्वतः घेतात, त्यावर जबाबदारी घेतात आणि चुका झाल्यास त्यातून शिकतात. त्यामुळे तुमच्या आयुष्यात मोठे निर्णय घ्यायला शिका आणि स्वतःच्या चुकांमधून शिकण्याची तयारी ठेवा. पाच, स्वतःचा मार्ग निवडा, स्वतःच्या ध्येयांवर लक्ष ठेवा. फॉलोअर लोक कायम इतरांच्या यशाचा पाठलाग करत राहतात, त्यांना स्वतःचं ध्येय असतंच नाही. पण जर तुम्हाला आयुष्यात काहीतरी मोठं करायचं असेल तर स्वतःचा मार्ग निवडा. इतरांच्या यशाकडे बघून प्रेरणा घ्या, पण त्यांचा मार्ग तसाच स्वीकारू नका. स्वतःच्या ध्येयांवर लक्ष ठेवा, मेहनत करा आणि स्वतःचं युनिक आयुष्य जगा. तुमच्या आयुष्याचा नेता व्हा. फॉलोअर बनून जगणं सोडा. स्वतःच्या निर्णयांवर विश्वास ठेवा, स्वतःच्या ध्येयांसाठी मेहनत घ्या आणि स्वतःची ओळख निर्माण करा. आजपासून स्वतःला हा प्रश्न विचारा, मी फॉलोअर आहे का लीडर? आणि जर उत्तर फॉलोअर असेल तर लगेच बदल करण्यास सुरुवात करा. जर हा व्हिडिओ तुम्हाला उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या मित्रांसोबत शेअर करा आणि Motivationcha Kida चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.